श्री संत रविदास महाराज जयंती उत्सव समिती मंडळाच्या अध्यक्षपदी रविकांत कांबळे यांची निवड एकमतानं करण्यात आली आहे.
श्री संत रविदास महाराज जयंती उत्सव मंडळाची नियोजन बैठक आणि पदाधिकाऱ्यांची निवड भवानी पेठेतील रूपाभवानी मंदिर परिसरात मोठ्या उत्साहात पार पडली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी प्रदीप लामतुरे हे होते. यावेळी जयंती उत्सव मंडळाच्या नूतन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. अध्यक्ष रवी कांबळे, कार्याध्यक्ष बाळासाहेब कांबळे, उपाध्यक्ष गौराबाई कोरे, प्रभावती भनसुरे, भाग्यश्री शिंदे, शिवाजी टोणपे, खजिनदार महेश मगरुमखाने, मिरवणूक प्रमुख दिलीप टोणपे, प्रसिद्धी प्रमुख महेश गाडेकर, सचिव सचिन कासे यांची निवड करण्यात आली. या प्रसंगी संजय शिंदे, अशोक खाडे, राम कबाडे, गणेश तूपसमुद्रे, अजय राऊत, दत्ता बनसोडे, परशुराम मगरुमखाने, वसंत कांबळे, मलिक हब्बू, शावरप्पा वाघमारे, बाळासाहेब अळसंदे, कविता कोडवान, अनिता गवळी, शिवपुत्र वाघमारे, अशोक कटके आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी सोलापूर जिल्ह्यातील सर्व चर्मकार बांधव, पुरुष आणि महिलांची उपस्थिती होती.
संत रविदास मध्यवर्ती जयंती मंडळाचे उत्सव पदाधिकाऱ्याची नेमणूक करण्यात आली. अध्यक्ष म्हणून रवी कांबळे यांची नेमणूक करण्यात आली व कार्याध्यक्ष म्हणून बाळू कांबळे व उपाध्यक्ष म्हणून आम्ही महिलांना प्राधान्य दिलेलं आहे. गौराबाई कोरे, उलसुरे मॅडम व शिंदे मॅडम या तीन महिलांना आम्ही उपाध्यक्ष म्हणून नेमलेलं आहे व सचिव म्हणून आपलं काशे आणि संतोष काशे आणि सचिव आणि कोषाध्यक्ष म्हणून महेश मगरुमखाने यांची निवड एक मतीने लोकशाहीप्रमाणे निवडण्यात आले आणि आम्ही जयंती मोठ्या उत्सवात साजरी करणार आहोत. भव्य दिव्य अशी मिरवणूक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून निघून शिवाजी पुतळा आणि शिवाजी पुतळा, बाळीवेस, तुळजापूरवेस असे करून बसवेश्वर पुतळ्यापाशी मिरवणुकीचं विसर्जन होईल.